नमस्ते नमस्ते करा. येस. हॅलो, नमस्ते, नमस्कार, welcome back to my channel. I hope सगळे मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर छान पाऊस पडतोय आणि आम्ही चाललो आहे वेड्यासारखे एक्सरसाइजला. अजिबात इच्छा होत नव्हती सकाळी उठायची, पण म्हणलं नको, पुन्हा सरांना येऊन थांबायला लागेल आणि आम्ही घरात निवांत झोपू, म्हणून आम्ही चालले. आज कंटाळा करत चालले. मस्त बाहेर पाऊस पडतोय. येतानाच वाटत होतं राजनंदिनीला झोपलेलं बघून गप झोपावं तिच्या शेजारी. आता असा छान छान पाऊस पडायला लागलाय. कोणतरी झोपायचं सोडून आम्ही एक्सरसाइजला चाललो वेड्यासारखे. असं असं वाटत होतं मला सरांना सांगावं, सर बास आता आपण हिवाळ्यात चालू करूया. मन घट्ट करून आले, घट्ट. चला, एक्सरसाइज करून आल्यावरती असं वाटते की ठीक आहे, उद्या पण येऊया तसं. म्हणजे मूड परत ऑन होतोय. जो ऑफ सकाळी असतो ना जाताना, तो परत आल्यावरती ऑन होतोय मूड. आता वाटतं हां ठीक आहे, उद्या कधी येते असं होतं. आणि तिथे गेल्यावरती तर फुल एन्जॉय होतं एक्सरसाइज सगळी. हां चला घरी आता राजनंदिनी काय करते बघूयात. एक्सरसाइज करून आले, सगळी साफसफाई वगैरे करून घेतली आणि आता पूजा वगैरे पण झालेली आहे. राजनंदिनी समोर जाऊन खेळत बसले. सगळे मुलं छोटी छोटी एकत्र झालेत आणि खेळत बसलेत, त्यामुळे थोडी निवांत आहे मी, मला कामं करायला भेटतायत. खिचडी बनवायची तर चालूच आहे, पण त्याच्यात तुम्हाला एक हे दाखवते की हे बघा ड्रेस हा तुम्हाला आठवतं लास्ट टाइम मी राजनंदिनीला घेऊन गेले होते मुंबईला दिदीकडे, आणि त्यावेळेस तिथे मी ड्रेसेस घेतले होते. तर त्यातला हा ड्रेस आहे आणि तो आता एवढा असा सैल होतो, एवढा कंप्लीट एवढा हा व्यवस्थित बसायचा मला, हा कंप्लीट असा ढिला ढिला झाला आणि नेमकं सगळेच ड्रेस असे झालेत माझे आता. त्यामुळे आज म्हटलं तर <coughs> आज असाच काहीतरी ड्रेस घालायचा होता, म्हणून मग राहू दे म्हटलं, आता काय होतंय. मोठी मिस्टेक मी आज केली आहे. मगाशी खाल्लं वगैरे खिचडी आणि झोपले. राजनंदिनीला झोपवलं, म्हणलं की आपल्याला पण भेटते झोप, तर झोपून घेऊयात थोडीशी. आणि ओले केस होते तसेच ठेवले आणि झोपले मी. आणि माहीत होतं मला ओले केस घेऊन कधी झोपायचे नसतात, बट तरी मला म्हणलं की त्याला चान्स भेटला तर सोडायचं कशाला, म्हणून थोडा वेळ झोपूयात, कारण रात्री माझी झोप झाली नव्हती. राजनंदिनी सारखं उठत होती रात्री आणि त्यात मला जागा देत नव्हती बेडवरती, ती मला एका कोपऱ्यात घालत होती. खरं आता गोल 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 फिरते इकडे तिकडे चालू आहे तिचं झोपायचं, आणि याच्यामुळे मला झोप नाही झाली. आणि आत्ता मग अशी झोपले मी केस ओले ठेवूनच.
अक्षरशः इतका हेअर लॉस झाला मला, इतका हेअर लॉस झाला, मला फुल टेन्शन आलं. आता म्हणलं केस कट करून टाकूयात आणि छोटे करून टाकूयात. इतका मी एखादा जर वाटलं तर मी फोटो इथे कुठे तर साईडला लावेन, इतका माझा हेअर लॉस झाला मघाशी. आणि त्यामुळे मी आता ठरवलं की मी केस असे बांधून ठेवणार आहे माझे, कारण काय होतं की केस ब्रेक झाल्यावरती कसं पूर्ण नाही होत, कधी कधी थोडेसे पूर्ण होतात ब्रेक, अदरवाईज मग अर्धे अर्धे कट होतात, त्याच्यामुळे मग ते हे असे बाहेर येतात केस. म्हणून मी आज हे आता ठरवलं की मी जेव्हा घरात असेल तेव्हा मी असेच बांधून ठेवणार आहे केस. आणि राजनंदिनीसुद्धा काय करते की सोडले वगैरे तर राजनंदिनी सारखं ओढत असते, त्यामुळे म्हणलं आता शहाणपण करूयात, केस वाचवायचे असतील तर आपल्याला थोडी काळजी घेतली पाहिजे इथून पुढे जास्त केसांची. त्यात कॅल्शियमसुद्धा म्हणजे आता म्हणजे ओठांच्या इथे वगैरे थोडंसं काळपटपणा जाण दिसतो ना, जे मागे झालं होतं प्रेग्नन्सीमध्ये, तर ते जे आहे ना ते व्हिटॅमिन डिफिशियन्सीमुळे आहे. मध्ये एक मला विचारलं होतं ना कोणतरी की पावडर मी कसली घेते, तर ती व्हिटॅमिन डिफिशियन्सीमुळे मी घेते आहे. आणि कॅल्शियमसुद्धा खूप कमी आलं होतं माझ्या, तर त्याचेसुद्धा टॅबलेट सुरू आहेत. पण ते पण असं होतं की एक दिवस खाल्लं एक दिवस न खाल्लं, लक्षात राहत नाही माझा, किंवा कंटाळा करते कधी कधी. पण ते पण घेतलं पाहिजे थोडंसं सिरियसली असं वाटायला लागले आता, कारण एवढे केस वाढवेपर्यंत खूप दिवस जातात, दिवस महिने जातात. त्यामुळे म्हटलं पुन्हा जर कट केले तर पुन्हा एवढे होण्यासाठी अजून किती वर्ष जातील, 1-2 वर्ष तर 2-3 वर्ष तर याच्या सहजच जाणार. त्यामुळे म्हटलं की नको, आपण आता थोडंसं काळजी घेऊया केसांची. राजनंदिनी बाहेर ओरडते कारण तिच्यासाठी खाऊ बनवलेलं होतं आणि मी ते थंड करत होते. तिला असं वाटत होतं की ते आम्ही खातोय की काय, मी फुंकर मारत होते तिला खायला घालण्याआधी. तिला वाटत होतं की मी ते स्वतः खाते म्हणून ती मोठमोठ्याने ओरडत होती मला. शेवटी आता मला थोडं काम आवरायचं आहे म्हणून नरेंद्रना खायला घालायला लावलं तिला मी, आणि मी आले आतमध्ये व्हिडिओ शूट करायला. आता मला कपाट आवरायचं आहे माझं किचनमधलं, कारण सगळं अस्ताव्यस्त झालं आहे, तर ते आता क्लीन करून घेऊन थोडं सामान पण आणायचं आहे, ते पण भरायचं आहे. प्लस राजनंदिनीचे अजून थोडे खाऊचे प्रकार बनवायचे आहेत, त्यामुळे आता ते करते.
मी दच.
<laughs> मी राजनंदिनीला धप्पा द्यायला मी इथं लपून बसले आणि नरेंद्र दचकले मला बघून. काय झालं ग? काय झालं?
तुझ्या नाही तुझ्याकडे यायचंय.
काय झालं? माझ्याकडे ना खाऊ खाऊया आम्ही, इकडे द्या, इकडं खाऊ दे, आम्ही खातो. तू खाणार खाऊ? मी देऊ? देते की. आ आ. काय झालं? काय झालं? इथं दंगा कसा चालू आहे बघा. काय झालं? आकर आकर.
27
<laughs> आता खात नव्हती मी, कॅमेरा केल्यावर खायला लागले बघा. कसली बाद आहे ग तू. <laughs> बरं आहे तुझं. हा आ आ जरा आम्ही कॅमेरा करत नाही तिच्याकडे, नाही तर पुन्हा तुम्ही मला ओरडाल सगळे.
इन लैब में से हमें वो रिकॉर्ड्स निकालने होंगे जो पटली किताब के साथ मैच करें।
खायला घालताना कॅमेरा करू नकोस. छी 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 छी, काय आहे सगळं गंदू गंदू करून घेऊन खाते.
उस लिस्ट के हर पेशेंट को हमें कांटेक्ट करना होगा।
काय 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 दे. राजनंदिनीला खाऊ घालते मगच मला आता आवरायला लागेल कपाट. माझं आहे ते, तू घेऊन काय करणार आहेस सांग. तसं ते तुझ्यासाठीच आणलेलं आहे. अय सोडा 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 सोडा.
काय ते पार्सल काय आहे?
आओ मम्मा, आता हे किती दिवस करणार आहेस? ह्याचे लॉक्स आणलेत मी.
कुठं आहे?
ह्याच्यात नाही नाही, यात लॉक्स नाही आहेत वाटतं बहुतेक.
लावून
बघते एक मिनटं. आली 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 आली. येस, ते झालंय. लॉक्स आणलेत. आता आता कशी नको ग.
हे धर, हे धर, हे धर. हे धर.
बिल्लू हे बघ, हे ग, ते बाहेरून आलेलं आहे, ते क्लीन नाही आहे, समजलं? गंदू आहे ते. असं सध्या चालू आहे, जे पाहिजे ते नाही दिलं की हा दंगा चालू आहे तिचा आता. काय
डुंबू नाही नाही म्हटलं ना, नाही. इकडे इकडे
काय तिकडं कोण आहे, तिकडं कोण आहे?
इकडे ये, इकडे ये.
तुमच्याकडे येत नाही ती.
नाही.
हा या. काय सांग, गंदू आहे की नाही ते सांग मला. गंदू आहे ते. तुझी खेळणी आहेत की नाही, त्याच्यासोबत खेळायची की नाही तू? इकडे इकडे माझ्याकडे. धर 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 धर. राजनंदिनी आज नेहमी करते आता अंघोळ रोज छान, पण आज काय माहीत नाही थोडीशी रडती आहे. अजून नाश्ता वगैरे बनवायचा आहे, जेवण बनवायचं आहे. आज थोडं उशीरच झालं आहे सगळ्या गोष्टींसाठी. सो आता पटकन आवरून घेते आणि त्याच्यानंतर मग जेवणाला लागूयात.
मी सध्या हे मिनरल बेस्ड सनस्क्रीन यूज करते, कारण फिडिंग करते त्याच्यामुळे बाकीचे जे आता मार्केटमध्ये असतात ना ते नाही वापरू शकत. ओके डन. तर चला नाश्ता करूयात. नमस्ते नमस्ते करा. येस. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात दे. काय? ओम नमः शिवाय. चला. येश, वाव. जरा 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 आपण आरशात बघून लावूया. ए, हा. देवपूजा आवरली, राजनंदिनीला टीका लावायचा होता तर तो लावून घेतला आणि मग आज फ्रूटच खाल्ला होता मी नाश्त्याला. तर आता मी हे करणार आहे असं जेव्हा मी ठरवते तेव्हा ते काहीच होत नाही, कारण राजनंदिनी मला ते करूच देत नाही. तिला मी थोडा वेळ असं गाडीवरून फिरवलं इकडून तिकडे आणि मग थोडा वेळ झोपली ती, तोपर्यंत माझं जे काम होतं ते आवरून घेतलं मी. राजनंदिनी जस्ट झोपून उठल्या, ती मला काहीच करू देत नाही आहे, तर त्यामुळे आता तिला गाणी लावून दिलेत मी टीव्हीवरती. कसं तरी तिचं मन मी वळवलं आहे आणि पटकन भाजी तरी फोडणी घालून घ्यावी म्हणलं. आज सोमवार आहे त्यामुळे अंडी खाता येत आहेत मला, म्हणून मी आज भेंडीची भाजी बनवते. जेवण बनवून पटकन जेवून घेतलं आणि त्याच्यानंतर मग हिच्यासोबत वेळ घालवला. दिवसभर तसंही तिने मला काहीच करू दिलं नाही, काही करायला घेतलं की लगेच येऊन बसते माझ्याजवळ. आता रात्रीच्या जेवणाची तयारी करते. राजनंदिनी दिवसभर काही करू दिली नाही. मला केकची रेसिपी बनवायची होती, म्हणजे करून दाखवायची होती तुम्हाला, कारण बऱ्याच जणांनी इंस्टाग्रामवरती पण मी जेव्हा व्हिडिओ अपलोड केला तेव्हा सुद्धा खूप मला अशा कमेंट्स आल्या की करून दाखव, आणि यूट्यूबला सुद्धा. त्यामुळे म्हणलं की आपण करावा. पण आज दिवसभरात मी सकाळी असं ठरवलं की लाईट जाईल म्हणून मी सकाळीच रवा वगैरे थोडासा मिक्सरला बारीक करून घेतला. त्यानंतर साखर पण बारीक करून घेतली होती, पावडर करून घेतली होती त्याची. बट लाईट तर गेली नाही, पण मला वेळ नाही भेटला. राजनंदिनी काहीच करू देत नव्हती. आणि जेवण पण मी मला सकाळचं तिला घेऊनच असं केलं होतं, तर पायात येऊन मला धरून उभारली होती ती. त्यामुळे आज केकची रेसिपी पण मला आत्ता शूट करायची आहे हे जेवण झाल्यानंतर, कारण पुन्हा ते पावडर वगैरे करून ठेवलं आहे ते मग ठेवायचं, परत कुठेतरी मुंग्या लागतात, काहीतरी असं होतच राहतं. त्यामुळे आता आधी म्हणलं पटकन जेवण आवरून घेऊयात. आत्ता राजनंदिनीचं खाऊ बनवते, तिला लागली आहे भूक.
तर रात्री असं झालं की मोड आणण्यासाठी मी भिजत घालायचं विसरले कडधान्य, त्याच्यामुळे मग ते आज रात्री म्हणजे आजच्या जेवणामध्ये मोडाचं काही बनवता येणार नाही आहे मला. आणि बाहेरून क्वचितच आणतो, बाहेरचं मला थोडंसं नको वाटतं, कारण कुठे भिजत घातलेलं असेल काय माहीत असं वाटतं <laughs> मनाला, त्याच्यामुळे मग घरीच मोस्टली मोड आणतो. आता नरेंद्रना खायचं आहे बेसन. बेसनचं बघू झुणका बनवायचा काय बनवायचा तो फिक्स नाही आहे, पण ते बनवायचा तर विचार आहे. तर आता आधी सगळ्यात आधी राजनंदिनीला खायला घालते आणि मग जेवण बनवायला घेते. मला तसा जरा उशीर झाला त्यामुळे राजनंदिनीला खायला घालण्याचं काम मी आता नरेंद्रांकडे दिलं आहे. आणि पटकन आधी म्हणलं हे टोमॅटो ठेवून घेऊयात, कारण किचन कट्ट्यावरती पसारा खूप झाला आहे. कोथिंबीर वगैरे हे सगळं संपलं होतं, त्यामुळे येताना नरेंद्र घेऊन आलेत. खूप दिवसांनी भरपूर सारी कोथिंबीर 20 रुपयाला बऱ्यापैकी एवढी कोथिंबीर भेटली आणि खूप छान फ्रेश फ्रेश आहे, त्यामुळे छान वाटायला लागलं एवढी सारी कोथिंबीर बघून. मध्ये खूप महाग झाली होती. काय झालं? आता मी जर गेले तर परत ती माझ्या मागे लागणार, मग जेवण बनवायला होणार नाही मला. भरपूर सारे टोमॅटो आणलेले आहेत. काकडी आणि कॅरेटसुद्धा इतके दिवस मला खायला भेटले नव्हते. आणि ते जे एकदम छोट्याशा असतात बघा, आता ते वेगवेगळ्या ठिकाणचे असतात, त्यामुळे काय कुठल्या आहेत ते मला इतकं नॉलेज नाही आहे, बट त्या एकदम छोट्याशा अशा असतात ना काकड्या, तर त्या आता भेटत नाहीत. आता त्या थोड्याशा जाडसर असतात ना, तर त्या भेटतात. तर त्या मला खायला आवडत नाही, पण तरीसुद्धा आता आणलं आहे, बघू खाऊन बघते, कारण त्याच्यामुळे मग माझं जेवणाचं सगळं रुटीन सगळं चेंज व्हायला लागलं आहे. तर आज आणायला सांगितलेलं ते, त्यात गाजरसुद्धा आता सध्या ते कर्नाटकी वगैरे गाजर काय म्हणतात काहीतरी म्हणतात त्याला, तर तेच आणले आता. थोडेसे हार्ड लागतात ते खाताना बहुतेक, पण तरी आता इलाज नाही आहे म्हणून ते घेऊन आले. बघू आता काय होतंय. तर चला पटकन जेवण बनवून घेते मी. मोड अवेलेबल नसल्यामुळे मला पिठलं बनवावं लागलं आणि म्हणून आठवणीने म्हणलं की आज आपण मोडासाठी भिजत घालूया काहीतरी कडधान्य, तर तेच घालत होते इथे मी. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंटसुद्धा नक्की करा. तर चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.